1000 रुपये पैलवानाला. चला, पंचाचा निर्णय ऐका. दोन्ही शिवते दोघंही चांगले खेळा, दोन्ही आपली पोरं आहेत. कुस्ती आहे. हा, 2000 रुपये माजी सरपंच प्रसिद्ध पैलवान उमेश बापू दिघे 2000. विजय मुजुमले 500 रुपये हा,
ऐका पाहुणे, पंचांचा निर्णय अंतिम आहे. बाहेरच्या पाहुण्यांनी कृपया इंटरफेअर करू नका.
शिवतेज
आखाडा चांगला झाला पाहिजे.
शिवगंगा केसरी माजी सरपंच उमेश बापू दिघे. हा, ए इकडे बाळा शिवतेज, ए बाळा शिवतेज, ऐकायचे शिवतेज,
ऐका जरा, ऐका.
शिवतेज या इकडे.
ऐका,
ऐका माझं ऐका. हे एकानं काय होतं, चांगलं पोरग, मी दोघांचं कौतुक केलं ना, पोरग आपलं चांगलं आहे तुमचे, ऐका कौतुक आहे, खेळ आहे.
इकडे
या चला ऐका, दोन्ही पोरं आपलीच आहेत आणि जो पंचाचा निर्णय आहे तो आपण सगळ्यांना मानायचा आहे. हा दीपक बघा, बक्षीस देऊन टाका त्यांचं, त्या आलेलं आहे दोघांचंही. हा दीपक रसपूत भारतीय जनता पार्टीचे नेते यांचे बक्षीस आहे त्यांचं. ऐका, दोन्ही पोरं कवळी बिनवे चांगले आहेत. रविभाऊ खरोखर दोन्ही चांगले खेळले, दोघांचं करून दोन्ही होतकरू आहेत, होणार आहेत. अख्खं गाव तुमच्या दोघांच्या पाठीशी आहे. काय दोन पोरं आपलीच आहेत, कोण जिंकला कोण हरला याच्याशी मतलब नाही, बरोबर का नाही? त्यामुळं कुणीही नाराज व्हायचं नाही, खेळ आहे या. चला पुढचे गणेश मुजुमले, चला गणेश आणि कुस्ती संदीप मुजुमले, कार्य सम्राट माजी सरपंच आले आहेत का संदीप भाऊ, आखाड्यात या. आणि बाळासाहेब माने वल्लभ शिंदेच्या कुस्तीवरती 5 मिनिटं पॉइंट, पहिला पॉइंट घेईल तो. चला वल्लभ आणि सूरज जावळकर, भूषण कुमार, चलिए लढे पहलवान, वा शबास, व्यवस्थित खेळा, व्यवस्थित खेळा. म्हणून कुस्ती खेळाला जे महत्व आहे, धाडसाचा खेळ आहे, धाडस म्हणून घायाळ पाखराला पिसं फुटू शकतात अशी तगडी इच्छा ठेवा. जो शांती कुमार पंजाब केसरी मैदान में आई है. पंजाब केसरी शांती कुमार डबल महाराष्ट्र केसरी शिवराज रक्ष बरोबर लढणार आहेत. शांती कुमार जल्दी मैदान में है. बार बार बोलने का मजा नहीं भाई, आओ जल्दी. लोग आपका ही कुश्ती देखने लिए रुके हैं. एक नंबर की कुश्ती. शांति कुमार फर्स्ट कॉल, जल्दी आइए. चला पुढचे तयार राहत आपले. 3 कुस्त्या लावायच्यात आता कोणत्याही परिस्थितीत. अजून एक घ्या. रोटर मारल्यावर 3 कुस्त्या, फक्त 8 कुस्त्या आता बाकी आहेत. रामदासजी गायकवाड शिवसेना उपतालुका प्रमुख आपलं स्वागत. विजय मुजुमले यांच्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 200 रुपये, धन्यवाद. कारण मैदान सळसळत्या रक्ताला उकळी आणली पाहिजे, इथं थंड चालत नाही. कारण ही पावन पवित्र श्री तुकाई मातेची ही भूमी, शूरांची वीरांची कोंढणपूर नगरी, ऐतिहासिक नगरी, आणि म्हणून कोंढाण्याचा इतिहास तोच पावन झाला. गड आला पण सिंह गेला. 4 फेब्रुवारी 1670. उत्कृष्ट कॉमेडीसाठी नवनाथ बाप्पू मुजुमले माजी सरपंच 500 रुपये. हा बोला. पहिले आता हे वल्लभ शिंदे आणि सूरज जावळकर, पहिला पॉइंट घेईल तो विजयी. चड्डी पकडायची नाही, बाहेर ढकलत पॉइंट नाही, पूर्ण ताबा पूर्ण कब्जा. चला तिकडे भूषण कुमार, चड्डी पकडून होईल का कुस्ती लवकर? चड्डी पूर्वी असं चालत आलंय मंडळी, गुठणा गिस्सा देताना मातीतले डाव असे किती डाव, मग समोरचा प्रती अरे मनगटात जोर असेल तर चड्डी सोडवणं अशी ईर्ष्या असायची. पण स्पर्धेमध्ये चड्डी पकडलेलं चालत नाही, जगावर चालायचंय दादा. बोला. महादेव कांबळे थमा महादेवराव ग्रामपंचायत कर्मचारी, बरोबर का? आपल्याला धन्यवाद. आणि दरवर्षी काहीतरी तुमचं योगदान असतं मला आठवतंय, बरोबर का? चला ठीक आहे.
1:29 दाखवते.
कैलास मुजुमले एसके मॅनेजर 200 रुपये उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी. चला पुढचे पैलवान यात थांबा ना आता. रविभाऊ रोटर मारायचा आहे, रोटर मारायचा आहे. जिल्हा प्रमुख शिवसेना आणि ओ वा, पंचाचा आणि 500 रुपये रविभाऊ मुजुमले, शिवसेना जिल्हा प्रमुख, उत्कृष्ट कॉमेडीसाठी. आणि शिवाजीराव गेनबा मुजुमले 500 रुपये उत्कृष्ट कॉमेडीसाठी. पैलवान ऐका रविभाऊ, ही दोघं भूषण भूषण चेंडी पकडून होईल का? मधुकर अण्णा शिरोडे आमचे कुणाल जेव्हा मैदानाला असायचं, अण्णा मीच असायचं दोघं जण. अण्णा कुणाल आपण आणि नवे पीठ तालमीचे आणि तुफानी कुस्ती कुणालनं केलेली आहे. रामदास सरांडे उत्कृष्ट कॉमेडीसाठी कुस्ती निवेदक बाबाजी येणार 200. चला आता मैदान रंगात आलं.
बाबा ती पलीकडची कुस्ती पण संपवा.
हा बोला, त्या कुस्तीचा निर्णय घ्या.
घ्या पॉइंट,
चला पुढचे उदय वाघमारे, प्रसाद थिटे, दुसरा पुकार.
घ्या पहिला पॉइंट येईल त्याला.
शंकरप्पा मुजुमले पैलवान, प्रसिद्ध पैलवान
थांबा जरा. ही कुस्ती संपल्यानंतर, ही कुस्ती संपल्यावर रोटर मारा.
आणि उत्कृष्ट कॉमेडीसाठी 500.
2 मिनिटं थांबा.
हा पैलवान शिवाजी गेनबा मुजुमले महान मल्ल 500 रुपये.
हा
सुभाषराव मुजुमले आमचे मित्र, माजी तंटमुक्ती अध्यक्ष 500 रुपये. चला 5 मिनिटं त्या कुस्तीला ऐका, थोडक्या कुस्त्या राहिल्यात. विश्वनाथजी मुजुमले वरची कमिटी ऐका.
हा
सुबेत मुरगाजे रोटर मारायचंय म्हणून थांबवलंय जरा आता, नाही तर आपला आता एकदा रोटर मारला की फायनलच होईल.
बाबा ही कुस्ती पॉइंट वर घ्या आणि संपवून टाका ती कुस्ती.
हा या पॉइंटवर दिली या. चला पहिला पॉइंट भूषण कुमार. 6 मिनिटावर कुस्ती आली.
बाबा यांना नियम सांगा पुढचे.
सचिन मुजुमले रोटर काय आता लय हवाय आज,
सचिन
एकट्यालाच कधी कधी करावं लागतं, पण आज अख्ख्या पब्लिक मध्ये मोफत सेवा. माजी उपसरपंच सचिन बाबू मुजुमले धन्यवाद. विशाल जाधव आपलंही स्वागत आहे. पहा ही संस्कृती आपली, म्हणून यात्रा जत्रा का भरवायच्यात? हे नापुलकीचं जिव्हाळ्याचं प्रेमाचं नातं इथं निर्माण होतं. कुस्तीचं मैदान काय देतं? कुस्तीचं मैदान माणसातला माणूस शोधतं आणि एक आपुलकी जिव्हाळा. हम सब एक है, हर कर्म अपना करेंगे, ये वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए. ही गावाची एकता आणि अखंडता गावच्या यात्रेच्या माध्यमातून. आणि म्हणून येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जाणार नाही. यही से लिया यही से देना पडेगा, खाली हात आया खाली हात जाना पडेगा. मरावी रूपी कीर्ती रूपी उरावी. कीर्तीचा सुगंध दरवळत ठेवला आपल्या पूर्वज मंडळींना. ती परंपरा आपण सगळ्यांनी पुढे चालवली. म्हणून आज माजी सरपंच तृप्तीताई मुजुमले, माजी सरपंच यांच्या वतीने उत्कृष्ट कॉमेडीसाठी 201. मला एका पायावरती भूषण भूषण शबास, वा शबास, असं काहीतरी करा, कुछ करके दिखाओ कुछ. हा, अविनाश गावडे दादा नो बोला. सुरेश सेठ गव्हाणे, सुरेश दादा गव्हाणे, हो 200 रुपये. आणि पुणे पहा गोकुळचा तलमीचा पैलवान अविनाश गावडे आणि पंचाचा निर्णय. भूषण भूषण ऐकायचा ते आहे नम्र आहे पंचात, ते नम्रता पैलवान आहे पहा. आणि सचिन मुजुमले माजी उपसरपंच 300. अविनाश गावडे यांना त्र्यंबकांना मोकाशी आणि नितीन जीवा. हा वा सचिन भाऊ माजी उपसरपंच, एक नंबर रोटर, रोटरचं काम एकदम आणि ते मोफत सेवा तुकाई मातेच्या उत्सवाला. म्हणून साथी हात बढ़ाना एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. सर्वांनी मिळून तुकाई मातेचं कार्य, सर्वांनी मिळून तुकाई मातेचं कार्य करायचंय. साथी हात बढ़ाना एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. सर्वांनी मिळून आपलं कोंढणपूर, आपली तुकाई माता, सगळी आपली जीवाभावाची माणसं. आणि म्हणून.